आणि आता एक मोठी बातमी समोर येते. तळोजा औद्योगिक वसाहतीमधील एका कारखान्याला भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दल दल सध्या घटनास्थळी पोहोचलेला आहे आणि आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या अग्निशमन दलाकडून सध्या सुरू आहेत आणि बाजूला अजून काही केमिकल कंपन्या असल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काही दृश्य देखील समोर आले आहेत. तळोजामधील प्लॉट पी थ्री मधील केमिकल कंपनीला ही भीषण आग लागली असल्याचं कळतंय आणि आगीची ही दृश्य समोर आलेली आहेत. दरम्यान बाजूला अजूनही काही केमिकल कंपन्या आहेत आणि त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दरम्यान आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रमोद पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रमोद, ही भीषण आग या कंपनीला लागली असल्याचं कळतंय. नेमकं आगीचं कारण कळू शकलेलं आहे का आणि आग विझवण्याचे प्रयत्न कुठपर्यंत आहेत?
आता आपण बघत असाल तलोजातील औद्योगिक वसाहतीतील ही पी थ्री मधील केमिकल कंपनी आहे. या केमिकल कंपनीला आत्ताच एक तासापूर्वी भीषण अशा स्वरूपाची ही आग लागलेली आहे. काही कामगार त्याच्यामध्ये असल्याची माहिती मिळते, प्राथमिक माहिती मिळते, मात्र कोणाला इंजरी झाली असं अजूनपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही. मात्र के अग्निशमन दलाच्या म्हणजे तळोजा एम I D सीच्या त्याचप्रमाणे खारघर अग्निशमन दलाच्या पाच गाड्या हे घटनास्थळी आता दाखल आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. बाजूलाच सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाजूलाच अनेक केमिकल कंपन्या आहेत, कारण पूर्णपणे ही तळोजा अत्यंत मोठी अशा प्रकारची औद्योगिक वसाहत असल्यामुळे आजूबाजूला कंपन्या फैरलेल्या आहेत आणि त्यामुळे ही जी आग आहे ही पसरवण्याची भीती व्यक्त केली जाते आणि त्यामुळे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र पाच गाड्या आता घटनास्थळी आहेत, आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे काही मिनिटातच आपल्याला अजून कोणाला इंजरी झालेली आहे का कोणी कोणी.
बरं प्रमोद, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.